पाच हजारांकडून वर लोक झाले आणि कशा तऱे हे इम्पॅक्ट गोयच्या दोन्ही सिटांचे पडतो सगळ्यात पहिली हा गोयच्या लोकांक धन्यवाद देत खास करून दक्षिण गोयच्या ज्यांच्यानी काल जी आमची सभा झाली आणि ज्या सभेकडे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे उपस्थित आशिले आणि मोठ्या संख्येन दक्षिण गोयचे लोक मतदार वेलविशर आणि पार्टीचे कार्यकर्ते हे वीड पिलानीच्या ग्राउंडार मोठ्या संख्येन उपस्थित असले आणि एकूण उत्साह आणि त्यांच्या भितर जर पडले असत एक पॉझिटिव्ह मेसेज या सभेच्या निमित्तानं गेलेली असा आणि हे सगळे म्हळ्यार सभेक ऑलमोस्ट एक तास उशीर जालो कारण आमी सातांक आमचे प्रधानमंत्री योजनेचे आशिल्ले ते आठ पावले तरी पण पूर्णपणे सगळेच लोक त्या सभेक उत्साह आशिल्ले आणि प्रधानमंत्र्यांनी आयकपाक लागून मुद्दा महिले आणि एकूण त्यांच्या भितर एक जो उत्साह पळयलो असत डेफिनेटली उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा या दोन्ही स्टित त्याचा आम्हाला नक्कीच फायदा झाला काल सुद्धा उल्लेख केला की ते, के ते जर कारण कर कसे आता मनोहरभाई पर्रिकर हे तसे कसे आता की सेंट्रलाक सदोदीत कारण त्यांच्यानीकुल्या गोयच्यान कारण ह्या गोयन सायज ऑफ द गोवा पळलेली असत जाल्यार आम्ही केंद्र भितर बारीकशे पण ह्या हातूंतल्यान सुद्धा त्यांच्यांनी आपलें नाव सबंद गोयंत्र कमयले पूण देशा भितर सुद्धा एक आपलो एक वेगळेपण त्यांच्यानी दाखोवन दिलें आणि खास करून म्हणून त्यांच्यानी काल आमच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ह्यांच्यानी आपल्या भाषणात मनोहरभाईच्या संदर्भात उल्लेख केला कारण त्यांचे एक वेगळेपण त्यांच्यानी ज्या तर डिफेन्स मिनिस्ट्री सांभाळली आणि गोयचं एक बारीक राज्यात असून सुद्धा एक वेगळेपण त्यांच्यानी आपल्या त्या कमीत कमी कारकिदीत दाखवलेलं आहे काँग्रेसनं टीका केली की के खास करून गिरीज सोडवताना एवढ्या कमी सीटसाठी पंतप्रधान पंतप्रधान सुरुवातीक क्लिअर केले की आपण पळता असताना सीट पण पळयना तसे जर पळले जाल्यार आपण केवळ एक हांगा म्हणजे दोन सीट गोयात आपण थंय थोडं पण त्याने पळले ती फायनली आपल्या गो देशाचाच एक भाग असा आणि गोंया संदर्भात ते वेगळ्या पद्धतीन पळतात त्यांच्यानी स्वतः काल क्लियर केलें की आज आपण जो पंतप्रधान असा त्याची लिडरशिपची पार्टीचा आपल्या कॅनवसीक म्हणजे आमचो प्रचाराचा प्रमुख कोण असो ही ज्या वेळाचेर हांगा चर्चा जाताली म्हणजे आमची मॅरवेटान दोन हजार तेरान नॅशनल एक्झिक्युटीव मिटींग झाली आणि ह्या मिटिंगेच्या वेळात डिसाईड जाताले जाते की कोण लीड करतलो आणि त्या वेळाचेर त्यांचे डिसिजन जे आसा ते आमच्या उत्तर गोवा पणजीच्या मेरवेट हॉटेलात झाले आणि त्यावेळेचे मनोरम्या सुरुवातीक नाव घेतले त्यांच्या सदर गोया संदर्भात वेगळी आपुलकी असा आणि ते गोंय गोत बारीक बारीक जरी राज्यां असली जाल्यार जितलो महत्त्व व्हडल्या राज्यांना देतात तितलोच महत्त्व ते बारीक राज्यांक दितात आनी ही वस्तुस्थिती आसा की दोन हजार चवदा नंतर आतां पर्यंत जे पयशे किंवा विकासाक असत वेगवेगळ्या डॅव्हलपमेंटात असतात इन्फ्रास्ट्रक्चर असत लागून जे केंद्रा कडल्यान जी मदत आता गुमच्या सरकारान केलेली आसा ती दोन हजार चवदा म्हणजे दोन हजार एकोणीसशे एकसष्टात निगडे झाला तो मदलो जर थोडो काळ सोडलो सोडला थोडे अडीच वर्सां जनता दलाचें सरकार तेरा दिसचे वाजपेयीचें सरकार तेरा महिन्याचे वाजपेयीचे सरकार आनी मागीर एक पाच दोन हजार एकोणीसच्या ते दोन हजार चार व काळ जर सोडलो जाल्यार बहुतेक काळ डबल इंजिनच्या सरकार वयर हांगा आशिल्लें मध्यंतरी हांगा रिजनल पार्टीचें सरकार पूण बहुतेक काळ काँग्रेसचे सरकार आशिल्लें पूण तितले पयशे गोंयान ते हाडपाक शकले ना तितले पयशे दोन हजार चवदा ते आतां आसा आतापासून येणारा वस्तू स्थिती असे आमी पळयतात ते तर काल वा, पी एमान एक व्हडलो स्टेटमेंट केलो की जर सेक्युलरिजम सेक्युलरिझम खाल जाल्यार ते गोंयांत असा कारण गोंयांत जात धर्म नासतना ते म्हणटा जो बेसिक फेसिलिटी ज्यो मनशाक सगळ्यां पावल्या हंड्रेड पर्संट एलपीजी म्हणलं त्यांच्यानी उदक म्हणलें लाटीचे उलले ते ह्या गजालीकडे कशे तरी पण आम्ही सदतीस सांगतात की भारतीय जनता विकास सबका विश्वास आणि सबका प्रयास ज्या माध्यमातून देशाचो विकास केला आणि त्या गोंया भितर गोंया भितर भी भीत दोन हजार बारा पासून सत्तेन असतात कंटिन्यू तीन टम बारा मागीर सतरा आणि आता बावीस आणि त्याच्या पहिली दोन हजार दोन पर्यंत दोन हजार चार पर्यंत पण पर भारतीय जनता पार्टीच्या मागीर ते मुख्यमंत्री आमचे पाटीलचे मनोहरभाई पर्रीकर जाऊन गेले मध्यंत काळचे लक्ष्मीकड पार्सेकर झाले आणि आता मुख्यमंत्री परत मनोहरभाई झाले आणि मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद गोंया भितर आमचे एक वेगळेपण आसा आम्ही जे म्हणतात की गोय आणि बाकीच्या भीत गेलो हा सगळ्या हात खोच भेदभाव गोयभर जायना पण ज्या तर ज्यावेळेस नरेंद्र मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले त्यांच्यानी सुद्धा या देशा भीत कसलोच भेदभाव करतो आणि त्यामुळे हा हंड्रेड पर्सेंट खरं सेक्युलर हे आमच्याच गोय़ उदाहरण असा की हांगा हंड्रेड पर्सेंट सगळ्यांनी असत उदके कनेक्शन असत लाईट असत हॅसिलिटीज सगळे सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मिळिल्ले असा आणि तुम्ही खरं सेक्युलर जर तुम्ही असं झालं प्रत्येक जनता पार्टी सेक्युलर गोय भीतल्या सांगत सांगतात कालू त्यांच्यानी उल्लेख केला आणि त्यामुळे गोय भीत केनाच भेदभाव करू ना ह्याच्या पहिली जायनाशिल्ले आणि ह्याच्या पुढे जाऊ न आणि तेच धोरण नरेंद्र मोदीजी संबंध देशात त्याच सांगत सांगतात की एक बरे उदाहरण हे गोय असतं आणि सर केंद्रीय नेते कोणी ने अमितभाई शाजी येऊ असतात आणि बारीक आणि कोणी अमितभाई शाजी तीन तारखे अजून त्यांनी उचल ना सारखं प्रेस कॉन्फरन्स आणि मापसा जात